काय गण्या, इलेक्शन झालं की नाही जोरदार?
होय धन्या, झालं झालं, इलेक्शन झालं जोरदार की राव.
हो हो, आज तर चंगळ झाली बा. इथं मिसळ, तिथं वडापाव, मजाच मजा.
नाही रे धन्या, आम्हाला तर साधी चाय पण नाही मिळाली. बस आपल्याच खिशातल्या पैशाने वडापाव खाल्ला.
काय सांगतोस काय गण्या, ऐकल?
होय राव, काय आता खोटं बोलतो, आईची शपथ.
चल मग भेटूया आपण. तुला हे माहिती आहे का, शेवटच्या दोन तासामध्ये जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाहत्तर ते बहात्तर लाख मतदान झालं. दिवसभर लोक आपापल्या शेतात काम करत होती.
होय होय, माहिती आहे. त्या दिवशी शेतात काम करत होती, बाकी काय बँक हॉलिडे होता, सेंट्रल गव्हर्नमेंटची सुट्टी होती.
होय राव, ते तर माहिती आहे. आता भेटूया आपण इलेक्शनच्या काउंटिंगच्या दिवशी.
भेटूया भेटूया काउंटिंगच्या दिवशी.
हा राव, काउंटिंग तर झाली, पण अं, ऐकलं ते खरं आहे काय काय कळतच नाही. जीव कसा बुचकुळ्यात पडला. काय काय
काय काय झालं तरी काय?
अरे एक पट्टे असा भेटला आमच्या गावात, म्हणतो मतदान तीन हजार आणि मतदान झालं तेहतीसशे. मग ती तीनशे आली कुठून राव? काय काय राव, कळतच नाही राव.
अरे तू तर हे ऐकलास, मी तर असं ऐकलं, मी दिलं मत मतदान केळ्याला आणि गेलं सफरचंदाला. बाई, केळ्या आणि सफरचंद आपापसात भांडत बसले आणि भलत्याचाच फायदा झाला बाई. काय कळत नाही ईव्हीएम घोटाळा काय झालाय ते देव जाणे.
अरे गण्या, काही झालं तरी आपला आपला कामधंदा आपल्याला करावाच लागणार. कोणाचं पण सरकार येऊन दे, पण कामधंदा करावाच लागणार. दररोज शेतात तर जावंच लागणार राव.
होय, खरं आहे.